hirurpurna नदीपात्रातून महसूल विभागाच्या आशीर्वादाने दररोज हजारो टन वाळूची चोरी होत आहे, ज्यामुळे शासनाची मोठ्या प्रमाणात दिशाभूल होत आहे आणि नागरिकांसाठी केलेले करोडो रुपये खर्चही व्यर्थ जात आहे. या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया.
चांदूरबाजार तालुक्यात घरकुलधारकांना वाळू विक्रीबाबत मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पासेस मिळण्यापूर्वी आणि नंतरही वाळूचा दर तोच असल्याने घरकुलधारकांचा नेमका फायदा काय असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. हिरूर पूर्णा नदीपात्रातनं होणाऱ्या वाळू तस्करीला महसूल विभागाचा आशीर्वाद असल्याची जोरदार चर्चा नागरिकांमध्ये आहे. घरकुलधारकांना 5 ब्रास वाळू आणण्याकरिता महसूल विभागाकडनं पास मिळत असलं तरी पहिला चेक मिळाल्यानंतर दुसऱ्या चेकसाठी त्यांना पंचायत समितीकडे हेलपाटे मारावे लागत आहे. एका चेकवर घरकुलधारक केवळ 1 किंवा 2 ब्रास वाळू आणू शकतात आणि दुसऱ्या चेकसाठी त्यांना नुसतेच चकरा मारावे लागतात. चांदूरबाजार तालुक्यात गटविकास अधिकाऱ्यांची बदली होऊन बराच काळ लोटला असून नवीन गटविकास अधिकारी वानखडे रुजू झाले असले तरी खातेपालट अजून झालेले नाही. यामुळे पावसाळ्यातही घरकुलधारकांना चेकची वाट पाहावी लागत आहे. दुसरीकडे चांदूरबाजार तालुक्यातील प्रत्येक वाळू घाटावर सकाळी भर दिवसा 10 ते 15 वाहने राजरोसपणे वाळू तस्करी करताना दिसत आहेत. महसूल विभागाचे वाळू तस्करांवर नियंत्रण नसल्यामुळे हा प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे नागरिक बोलत आहेत. अनेक नागरिक तर वाळू तस्कर आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याचा आरोप करीत आहेत. अशा मिलीभगतमुळे शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडत आहे. शासनाने याकडे वेळीच लक्ष दिले नाही तर मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना क्षमतेपेक्षा जास्त दराने वाळू मिळत आहे, तर तालुक्यातील ठेकेदार याचा मोठा फायदा घेत आहे. विशेष म्हणजे चांदूरबाजार तालुक्यात शासनामार्फत होत असलेल्या शासकीय कामांवर मोठ्या प्रमाणात माती मिश्रित काळ्या वाळूचा वापर चालू आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष असून यामुळे होणारी बांधकामे निकृष्ट दर्जाची होत असल्याची चर्चाही तालुक्यात सुरू आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात माती मिश्रित काळ्या वाळूचा वापर होत असतानाही अधिकारी गप्प का, असा सवाल नागरिक विचारत आहेत. ठेकेदारांच्या डोक्यावर शासकीय इंजिनियरचा हात असल्यामुळेच तालुक्यात अनेक कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याचा आरोपही केला जात आहे. घरकुलधारकांना दिलेल्या पासेसचा त्यांना फायदा होत नसला तरी एकाच पासवर मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी होत असतानाही महसूल विभागाचे याकडे दुर्लक्ष का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. गेल्या महिन्यात हिरूर पूर्णा नदीपात्राचे कोट्यावधी रुपये खर्च करून खोलीकरण करण्यात आले होते आणि शेतकऱ्यांच्या शेतात पुराचे पाणी जाऊ नये याकरिता कडेला मोठे बंधारेही लावण्यात आले होते. मात्र एका महिन्यातच शासनाने लावलेले हे बंधारे दिसेनासे झाले आहेत.
शासनाकडून शासकीय महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल का आणि नागरिकांच्या संरक्षणाकरिता कोट्यावधी रुपये खर्च करून लावलेले बंधारे या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने दिसेनासे होत असताना अशा निर्दयी अधिकाऱ्यांवर शासन कारवाई करेल का, याकडे हिरूर पूर्णा येथील नागरिक मोठ्या आशेने पाहत आहेत.
तरी होती चांदूरबाजार तालुक्यातील वाळू तस्करी आणि प्रशासनाच्या कथित दुर्लक्षाची धक्कादायक परिस्थिती. शासनाने या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे.